दिनांक 7 फेब्रुवारी 2025 रोजी सकाळी 11:45च्या दरम्यान श्री खुणे हे अर्धन्यायिक प्रकरणातील सुनावणीसाठी माननीय तहसीलदार साहेब यांचे दालनाकडे जात असताना गोडगे यांनी जगन्नाथ खुने यांचे म्हणणे ऐकून न घेता खुनी महसूल सहाय्यक यांना दमदाटी व अश्लील भाषेत शिवीगाळ करून अंगावर धावत येऊन दहशत निर्माण करून धक्काबुक्की करून मारहाण केली व तुला बघून घेतो अशी धमकी दिली. तसेच कार्यालयात गोंधळ घातला व शासकीय कामकाजात अडथळा निर्माण केला आहे. त्यानंतर गोडगे यांनी माननीय तहसीलदार यांचे दालनात त्यांचे समक्ष खुने यांना शिवीगाळ केली. सदर घटनेचा आम्ही तीव्र निषेध करत आहोत. त्या निषेधार्थ परंडा तालुक्यातील सर्व मंडळ अधिकारी व ग्राम महसूल अधिकारी जरीचंद्र गोडगे यांच्यावर फौजदारी कार्यवाही होईपर्यंत 7 फेब्रुवारी 2025 पासून महसूल कर्मचाऱ्यांनी बेमुदत काम बंद आंदोलन सुरू केले आहे. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट समीर ओवाळ, परांडा, धाराशिव.
मी जगन्नाथ सुखदेव खुने, तहसील कार्यालय परांडा येथे महसूल सहाय्यक पदावर काम करतो. आज 7/2/2024 रोजी 11 वाजून अंदाजे 11:45 दरम्यान जरीचंद साहेबराव गोडगे हे महसूल कार्यालयात आले. मी तहसीलदार साहेबांच्या सुनावणी असल्यामुळे तिकडे जात असताना मला कागद दे, काम होत नाही तर मला लेखी दे, ह्या भाषेत आरेरावीची भाषा केली. मी त्यांना सांगितलं थांबा देतो, त्यांना ऐकायच्या मनस्थितीत नव्हते आणि सरळ माझ्या अंगावर धक्काबुक्की केली, धमकी दिली, शिवगाळ केली मला आणि मारहाण केली. कामकाजात, शासकीय कामकाजात अडथळा आणला आणि माझ्या अंगावर येऊन मला लाथाबुक्क्याने मारहाण केली. त्यामुळे मी माझी मानसिकता असलीच भाषेत जातीवाचक सुद्धा माळगांड्या हे असं म्हणून मला जातीय भाषेत धमकी दिली आणि तुझं बघून घेतो असं म्हणून आरेरावी केली. आणि सगळे कर्मचारी हे सोडवत असताना सुद्धा परत कागद त्यांनी मागितलेला कागद 2022ची पोच होती, त्या पोच ती कागद द्या म्हणून सांगत होता. मी म्हणत होतो देतो, त्याला पोच दिली, 2022ची पोच दिली तरी पण नंतर जाऊन माघारी येऊन परत अजून धमकी द्यायला लागला. तहसीलदार साहेबाकडे पण गेला, तिथं पण त्यांना म्हणला माझं काय करायचं ते करून घ्या, त्या भाषेत त्यांनी धमकी दिली. तर आम्ही कर्मचारी अतिशय मानसिकता आमची खच्चीकरण झालं आहे. तर जोपर्यंत ह्याच्यावर गुन्हा नोंद होत नाही ह्या माथेफिरू इसमावर, तोपर्यंत आम्ही काम बंद आंदोलन ठेवत आहे. तर ह्याचं आणि विशेष म्हणजे ह्याचं काम नाही, अर्जदार दुसराच आहे. ही वारंवार ह्या कार्यालयात येतो, धमकी देतो, काम करायला आरेरावीची भाषा करतो. त्यामुळे एजंट आहे आणि हा दलाल आहे, तर ह्याच्यावर तत्काळ कायदेशीर कारवाई करावी. जोपर्यंत ह्याच्यावर कारवाई होत नाही तोपर्यंत आम्ही काम बंद आंदोलन करत आहे.
चालू.
आजच महाराष्ट्र टुडे 24 न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.